नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. नांदुरा नगरपरिषदचा मोठा घोटाळा, 1 कोटी रुपयांचा गार्डन गोंधळ. नांदुरा नगरपरिषद व मुख्याधिकारी कोणाच्या इशाऱ्यावर चालत आहेत? नांदुरा शहरात सध्या सर्वत्र एकच चर्चा, नगरपरिषदतर्फे करण्यात आलेले श्री संत गजानन महाराज व्यापारी संकुलानाच्या मागील गार्डन विकासकाम. नागरिकांचा आरोप आहे की या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि आर्थिक अनियमितता झालेली आहे. नगरपरिषदेकडून या कामासाठी तब्बल 1 कोटी रुपये 15 लाख रुपयांचा अंदाज दाखल करण्यात आला. मात्र गेल्या 4 वर्षांपासून नांदुरा नगरपरिषदेत कोणत्याही राजकीय पक्षाची सत्ता नसतानाही नगरपरिषद प्रशासन आणि मुख्याधिकारी मनमानी पद्धतीने कामकाज चालवत आहेत. कोणतीही लोकनियुक्त सत्ता नसताना ठराव आणि मंजुरीशिवाय ठिकठिकाणी कामे मंजूर करून मोठ्या प्रमाणात आर्थिक भ्रष्टाचार होत असल्याची सूत्रांकडून माहिती समोर येत आहे. स्वच्छ भारत मिशनचा पैसा, पण शहर मात्र अस्वच्छ. एकीकडे देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या स्वच्छ भारत अभियान आणि सुंदर शहर मिशन अंतर्गत केंद्र सरकारकडून कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला जात आहे. शहर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी प्रशासनाला विशेष सूचना दिल्या जात आहेत. परंतु नांदुरा नगरपरिषदेने मात्र या निधीकडे संपूर्ण दुर्लक्ष करून शहराच्या स्वच्छतेकडे पाठ फिरवली आहे. रस्ते, गटारे, कचरा व्यवस्थापन या मूलभूत गोष्टींकडे दुर्लक्ष करत असताना गार्डन बांधकाम आणि सुशोभीकरणाच्या नावाखाली संशयास्पद निर्णय घेऊन निधीचा दुरुपयोग केल्याचे चित्र दिसत आहे. नागरिकांचे म्हणणे स्पष्ट आहे. शहरातील रस्ते खड्डेमय आहेत, गटारे तुंबलेली आहेत, स्वच्छतेचा बोजवारा उडालेला आहे. पण नगरपरिषद मात्र गार्डनच्या नावाखाली कोट्यवधी खर्च करते, ही जनतेशी केलेली सरळ फसवणूक आहे. ठरावाशिवाय काम, प्रशासनाचं मौन संशय वाढवतं. मुख्याधिकारी आणि नगरपरिषद प्रशासनाने या प्रकरणावर मौन पाळल्याने नागरिकांमध्ये संशय आणखी गडद झाला आहे. कोणत्याही राजकीय सत्तेशिवाय एवढ्या मोठ्या कामांना मंजुरी कशी मिळाली? हे काम नेमकं कोणाच्या इशाऱ्यावर सुरू झालं? असा सवाल आता शहरभर गाजतो आहे. शहरात संतापाची लाट, नागरिकांचा आवाज बुलंद. या प्रकरणामुळे नांदुरा शहरात नागरिकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. सोशल मीडियावरून नागरिक नांदुरा नगरपरिषद भ्रष्टाचारमुक्त व्हावी अशी मागणी करत आहेत. नागरिकांची ठाम मागणी, चौकशी व्हावी, दोषींवर कारवाई करावी. स्थानिकांनी मागणी केली आहे की या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी महसूल व लोकनिर्माण खात्याकडून स्वतंत्र समितीमार्फत करण्यात यावी.
आणि दोषी अधिकारी किंवा ठेकेदार यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. महत्त्वाचा प्रश्न, अखेर नगरपरिषद कोणाच्या इशाऱ्यावर चालते? या सर्व घडामोडींनंतर शहरात एकच प्रश्न गाजतोय. गेल्या 4 वर्षांपासून सत्ता नसताना नगरपरिषद आणि मुख्याधिकारी नेमकं कोणाच्या इशाऱ्यावर चालत आहेत? जनतेचा रोष दिवसेंदिवस वाढत असून नांदुरातील हा गार्डन गोंधळ आता शहराच्या सन्मानाचा आणि पारदर्शकतेच्या प्रश्नाचा विषय ठरला आहे.